कोलंबिया विद्यापीठातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची कहाणी या राज्याचे मुख्यमंत्री यांच्या जुबानी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खऱ्या अर्थानं राष्ट्रपुरुष आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री यांचे प्रतिपादन.
एकच मला गोष्ट त्या संदर्भात सांगायची आहे की कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक रिव्हियर्ड फेलो म्हणून त्या ठिकाणी पाहिले जायचे आणि म्हणून तिथलं जे लेहमन सोशल सायन्स लायब्ररी आहे, त्या लायब्ररीने असा निर्णय केला की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा या लायब्ररीमध्ये लावला जाईल, त्यांच्या हयातीतच तो लावला जाईल, अशा प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी झाला. आणि मग हा पुतळा तयार करण्याची जबाबदारी वाघ यांनी स्वीकारली. ते सातत्याने बाबासाहेबांच्या पाठीमागे लागायचे की बाबासाहेब तुमचा पुतळा बनवायचा आहे, समोर तुम्ही बसलात तर चांगला बनेल. आणि अनेक वर्ष अनेक वेळा पाठपुरावा केला. शेवटी एक दिवस बाबासाहेबांना वेळ मिळाला आणि बाबासाहेब त्या ठिकाणी गेले. पुतळ्याचं निर्माण सुरू झालं आणि सुरू झाल्याबरोबर जोरदार पाऊस चालू झाला आणि बाबासाहेबांना आठवलं की आपण आझाद मैदानामध्ये गरीब मुलांकरता एक लायब्ररी सुरू केली आहे, जी त्या ठिकाणी मांडवामध्ये सुरू केलेली आहे. त्या लायब्ररीतले सगळे पुस्तकं भिजतील म्हणून तो पुतळा तसाच सोडून बाबासाहेब आझाद मैदानाकडे गेले आणि त्यानंतर तो पुतळा बनवण्याकरता कधीच परत गेले नाही. शेवटी त्याला तो पुतळा बाबासाहेबांच्या त्या ठिकाणी म्हणजे ते नसतानाच तो तयार करावा लागला. त्यामुळे अशा प्रकारे ज्यांच्या ठाई स्वतःचा नाही समाजाचा, स्वतःचा नाही देशाचा, स्वतःचा नाही विश्वकल्याणाचा विचार होता, अशा प्रकारचे बाबासाहेब हे खऱ्या अर्थानं आमचे राष्ट्रपुरुष आहे. आणि म्हणून आजची वंदना ही राष्ट्रपुरुषाला वंदना आहे, ही राष्ट्रनिर्मात्याला वंदना आहे. ती वंदना आपण सगळे देऊया.
त्यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा प्रभाव बाल विद्यार्थ्यांवर सुद्धा दिसून येतो. भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून सर्वांना समान हक्क प्रदान करणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती एका शाळेतून साजरी होत असताना या कार्यक्रमाच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या पुण्याईनं सर्व ओकेमध्ये आहे र या गीतातून चिमुकल्या विद्यार्थ्याने दिलेला संदेश.
भीमान दिलं सारे काही, कमी कशाची नाही ग. अरे काय गाडी काय साडी काय म्हाडी, सारं ओके मध्ये हाय ग. काय गाडी काय साडी काय भारी, सारं ओके मध्ये हाय ग. खायला मिळत नव्हता तुकडा, अंगाला मिळत नव्हता कपडा, भीमाच्या मुळे आज मोठ्या हॉटेल मध्ये काय ग. भीमाच्या मुळे आज मोठ्या हॉटेल मध्ये काय ग. अरे काय गाडी काय साडी काय म्हाडी, सारं ओके मध्ये हाय ग. काय गाडी काय साडी काय म्हाडी, सारं ओके मध्ये हाय ग. गळ्यात घालते सोनं नान भीमरायाच्या पुण्याईन, धनानं भरला घरी तर कमी कशाची नाही ग. अरे काय गाडी काय साडी काय म्हाडी, सारं ओके मध्ये हाय ग. काय गाडी काय साडी काय म्हाडी, सारं ओके मध्ये हाय ग. काल गाडीत बसायची बंदी, आज विमानात फिरायची संधी, भीमाच्या मुळे पोरग माझा घालते सुटू बुट टाय ग. भीमाच्या मुळे पोरग माझा घालते सुटू बुट टाय ग. अरे काय गाडी काय साडी काय म्हाडी, सारं ओके मध्ये हाय ग. काय गाडी काय साडी काय म्हाडी, सारं ओके मध्ये हाय ग.
तर दुसरीकडे ठाणे जिल्ह्यातील भिवंडी परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती दरम्यान हातात तलवार घेऊन युवकाची दहशत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एका युवकाकडून तलवारीने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न, त्यात लहान मुलगा जखमी झाल्याने दहशत निर्माण करणाऱ्या देवीदास पाटील या युवकावर विविध कलमानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
ठाणे जिल्ह्यातील भिवंडी परिसरातील सिद्धार्थनगर भागात मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जात होती. चौदा एप्रिल रोजी संपूर्ण देशभर तसेच जगभरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. त्याआधी तेरा एप्रिलच्या मध्यरात्रीनंतर चौदा एप्रिलची सुरुवात होते आणि त्याच्या स्वागतासाठी आंबेडकर अनुयायी मोठ्या जल्लोषात रात्रीपासूनच साजरी करत असतात. परंतु याच जल्लोषादरम्यान देवीदास पाटील याने दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तेरा एप्रिलच्या रात्री बारा वाजल्यानंतर सर्वजण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या स्वागतासाठी सज्ज होते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की कसा एक युवक हातात तलवार घेऊन बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करणाऱ्यांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. अनेक लोकांनी हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या देवीदास पाटीलला समजवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता आणि तलवार फिरवायला त्याने सुरुवात केली. त्यामुळे वातावरणात गोंधळ उडाला आणि महिला पुरुषांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. या गडबडीत एका लहान मुलाच्या डोक्याला लागून तो जखमी झाला. त्यानंतर ही घटना तत्काळ नजीकच्या निजामपूर पोलीस ठाण्यात कळवण्यात आली. निजामपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले, मात्र हातात तलवार घेऊन दहशत निर्माण करणारा देवीदास पाटील पळून गेला. त्याच्याविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या बी एन एस विविध कलमान्वये गुन्हा दाखल करून पुढील तपासणी सुरू करण्यात आली आहे. तसेच निजामपूर पोलीस ठाण्याने अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये S C S T act आणि महाराष्ट्र शस्त्रबंदी कायद्यान्वये प्रकरण नोंदवले असून पुढील तपास सुरू आहे.